नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिलेली जाहिरात सविस्तर पाहूया. वॉन्टेड नर्मदाबाई महिला महाविद्यालय, Arts, Commerce, Science, Gadegaon, 485 Shegaon Road, Gadegaon, Telhara, District Akola, 444108. Email address दिला आहे. Application for filling up the following post are invited from the eligible and duly qualified candidates for academic year 2024 to 2025. Serial number 1, post principal, qualification as per UGC norms. Number of post एक जागा, ओपनसाठी जागा आहे. त्यानंतर serial number 2, post assistant professor. विषय दिले आहे मराठी, English, economics, history, political science, maths, chemistry, physics, zoology, biology, commerce. त्यानंतर क्वालिफिकेशन आहे as per UGC norms. Number of post, हे जे दिलेले विषय आहे या प्रत्येक विषयाची एक जागा आहे, वन पोस्ट इच सब्जेक्ट. त्यानंतर आहे serial number 3, post librarian, qualification as per UGC norms, एक जागा. सिरियल नंबर 4, हेड क्लर्क, क्वालिफिकेशन आहे any degree with computer knowledge, एक जागा. त्यानंतर सिरियल नंबर 5, लॅब असिस्टंट, क्वालिफिकेशन आहे B.Pharm/D.Pharm/BSc degree, एक जागा. सिरियल नंबर 6, अकाउंटंट क्लर्क, क्वालिफिकेशन आहे M.Com tally, एक जागा. सिरियल नंबर 7, पोस्ट आहे कम्प्युटर ऑपरेटर, क्वालिफिकेशन आहे MCA/BCA, एक जागा. सिरियल नंबर 8, पोस्ट आहे पिऊन, क्वालिफिकेशन आहे HSC/SSC, one post, एक जागा. सूचना आहे, all qualified candidates should apply on official time up to 23 April 2024. Principal Professor Doctor Vaishali S Kankale, mobile number दिला आहे. प्रेसिडेंट श्री दीपक आर बोडखे हा प्रेसिडेंट सरांचा मोबाईल नंबर दिला आहे. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.